जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोरी येथे विविध प्रभागांमध्ये कॉर्नर बैठका पार पडल्या. जिल्हा परिषद उमेदवार डॉक्टर विद्याताई कालिदास चौधरी आणि पंचायत समिती उमेदवार अंजली दीपक कुनकटे यांच्या प्रचारासाठी आयोजित या बैठकींना उमेदवारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी बोलताना मेघना बोर्डीकर म्हणाल्या, केंद्र आणि राज्यात भाजपाची स्थिर सत्ता असल्यामुळे विकास कामांना गती मिळत आहे. ग्रामीण भागाचा विकास साधायचा असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भाजपाचे प्रतिनिधी निवडून येणे गरजेचे आहे. तसेच आवास योजना आणि लाडकी बहीण योजनाचाही उल्लेख त्यांनी केला. डॉक्टर विद्याताई चौधरी या उच्चशिक्षित व अभ्यासू उमेदवार असून अंजली कुनकटे या जनतेशी सतत संपर्कात राहणाऱ्या कार्यक्षम उमेदवार असल्याचे त्यांनी सांगितले. घोषणाबाजी करत नागरिकांनी उमेदवारांना पाठिंबा दर्शवला असून या बैठकीमुळे बोरी सर्कलमध्ये भाजपाच्या प्रचाराला नवसंजीवनी मिळाल्याचे चित्र दिसत आहे. मनोज टाक, janshakti, बोरी.